नमस्कार मंडळी, मी रोहिणी शेतकरी राजाची राणी. तर आजचा आपला व्हिडिओ आहे सकाळच्या कामाचे नियोजन. तर सकाळी आपल्या कामाचे नियोजन चालू होतं 5:30 वाजता. 5:30 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत पूर्ण काम होऊन आपल्या गाई 8:30 वाजल्यापासून आराम करत असतात गोठ्यामध्ये. तर सकाळी 5:30 वाजता गोठ्यात आल्यानंतरनं गोठा झाडून, गव्हाण झाडून घेऊन त्यांना बांधून पेंड टाकणे, पेंड टाकल्यानंतरनं त्यांना चारा देणे, साधी कुटी, मुरघास, उसाचा मुरघास अशा प्रकारे चारा दिला जातो. आणि त्यानंतरनं धारा काढल्या जातात आणि धारा काढल्या की लगेच त्यांना ओपन करून मोकळं सोडलं जाते. तर एवढ्या फक्त 2.5 तास गाया बांधल्या जातात आणि या 2.5 तासानंतरनं त्यांना ज्यावेळेस आपण मोकळं सोडतो त्यावेळेस त्या पूर्ण दिवसभर त्यांच्या सोयीनुसार पाणी पितात, जेवढी तहान आहे तेवढं पाणी पितात आणि दिवसभर या गोठ्यामध्ये आराम करत असतात. त्यांना पाहिजे तेवढं फिरता येते, त्यांना पाणी पाहिजे तेवढं पाणी पिता येते. तर अशा प्रकारे ओपन गोठ्यामध्ये जेवढं चांगले नियोजन असेल तेवढा गायांना चांगला आराम मिळतो.